か春にさより、まま、は、ま、さかしたかす、ね、ゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃぐしゃ या लेवलला जायला गेली तर त्याच्याबद्दल फारशी चर्चा करू नये आणि त्याला ग गंभीर त्यांनी घेऊ आता त्यांचे माझे बंधू त्यांचं अतिशय माझ्या निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळामध्ये ते सतत माझ्या उभे राहिले अखेरच्या काळातसुद्धा हे वैद्यकीय शिक्षणसाठी मारत गेली होती त्यावेळेला आज जे सांगतात ते कधी एकदा आले नव्हते आणि असं असताना असं काहीतरी बोलणंही योग्य नाही आणि कुटुंबात असं बोलणं तर अतिशय अयोग्य आहे पण ज्याचा वॅलन्स जातो त्यावेळेस तो काही म्हणतो पण त्याला दाऊदची अडचण होते आणि भूखंडाच्या श्रीखंडाची अडचण होते याचा अर्थ एकच आहे त्यांचा तोल हा पूर्ण झालेला आहे याशिवाय दुसरं काही नाही